नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. हनुमंतासारखा म्हणजे त्यानं जशी रावणाची लंका जाळली होती त्याच पावलावर पाऊल आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. जेथे आग लावायची असते तेथे मोठ्या खुबीनं आग लावून ते मोकळे होतात, पण आगीची आग विझवण्याचा बंब देखील यांच्याच मालकीचा. जे जेथे लागलेली आग विझवायची असते हे लगेच बंब घेऊन हजर. लागलेली आग क्षणार्धात आटोक्यात आणतात आणि पुढल्या कामांना निघून जातात. मुख्यमंत्र्यांविषयी बोलायचं झाल्यास आजवरचे जवळपास 16 मुख्यमंत्री मी बघितले. अमुक एखाद्याला जर आशा भोसले माहिती असतील तर त्यात फारसं कौतुक नसतं. म्हणजे अमुक एखादा फार मोठा माणूस मला माहिती आहे हे सांगणं तसं पोरकटपणाचं, पण एखादा मोठा माणूस किंवा आशा भोसले किंवा अन्य कोणीही मला ओळखतात हे वाक्य महत्त्वाचं. मित्रांनो, 1980 ते आजतागायत जवळपास 16 मुख्यमंत्री मी अनुभवले. मग त्यात अंतुले असतील, शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, बाबासाहेब भोसले असतील, शंकरराव चव्हाण असतील, शरद पवार असतील, वसंतदादा असतील, सुधाकरराव नाईक असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, विलासराव देशमुख असतील, मनोहर जोशी असतील, नारायण राणे, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस. या साऱ्यांना मी ओळखतो हे वाक्य फारसं कौतुकाचं नाही, पण एक पत्रकार म्हणून अंतुले ते फडणवीस सारेच्या सारे मला ओळखायचे, ओळखतात, जवळून ओळखतात, जवळून ओळखायचे हे वाक्य जास्त महत्त्वाचं. आणि ते ओळखायचे म्हणूनच त्यांना जवळून बघता आलं, त्यांचा जवळून अभ्यास करता आला. जवळपास सारेच्या सारे मुख्यमंत्री आत बाहेर कसे याचा थेट अंदाज होता, माहिती होती. विशेषतः सुधाकरराव नाईकांना ते मंत्री असताना त्यांचा फारसा भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा नव्हता. किंबहुना हे जे काय शिक्षण सम्राट आजचे जन्माला घातले ते पाप सुधाकरराव नाईकांचं बऱ्यापैकी.
पण ते जेव्हा मुख्यमंत्री झाले का कोण जाणे त्यांना एक प्रकारे शरद पवारांविषयी आणि शरद पवारांच्या एकंदर वादग्रस्त कारभाराविषयी किंवा त्यांच्या मंत्र्यांविषयी खूपच नफरत होती. म्हणजे जे शरद पवार आणि शरद पवारांचे जे पाठीराखे होते, मग त्यात मेघे असतील, पद्मसिंह पाटील असतील किंवा असे अनेक त्यावेळचे त्यांचे सहकारी होते, मदन बाफना होते, त्या साऱ्यांना सुधाकरराव मुख्यमंत्री झाल्यानंतर फाट्यावर मारायचे. आणि मंत्री असतानाचे सुधाकरराव मुख्यमंत्री झाल्यावर मात्र आरपार बदलले आणि ते यासाठी या साऱ्यांना फाट्यावर मारायला लागले, अगदी शरद पवारांचाही, कारण त्यांचा लढा हा गुंडगिरी विरुद्ध आणि थेट भ्रष्टाचाराविरुद्ध होता. अर्थात तो टिकला नाही, ते काही देवेंद्र फडणवीस नव्हते, त्यामुळे सुधाकरराव गुंडाळला गेले, त्यांचा राजकीय अंत आणि अस्त मोठा वाईट झाला, तो शरद पवारांनी केला. पण सुधाकररावांच्या व्यतिरिक्त ज्यांना खरोखरी मनापासून भ्रष्टाचाराविषयी चीड होती आणि ज्यांना भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र करायचा होता, त्यातले पहिले अर्थातच शंकरराव चव्हाण. पण त्यांचा मुलगा अशोक पूर्णतः त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्या विचारांच्या विरोधात एक मुख्यमंत्री म्हणून. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण आणि त्यानंतर एकमेव देवेंद्र फडणवीस. म्हणजे सुधाकरराव मुख्यमंत्री म्हणून किंवा त्यानंतर किंवा त्याआधी शंकरराव चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस या 16 मुख्यमंत्र्यांपैकी केवळ या 3-4 मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराविषयी सक्त चीड आहे, नफरत आहे. तरीही त्यांची सत्ता असताना गैरव्यवहार होत नाही, गैरप्रकार घडत नाही हे म्हणणं चुकीचं आहे, किंबहुना ते आजही घडतात. पण शंकरराव, पृथ्वीराज आणि देवेंद्र या साऱ्यांना, या तिघांनाही पैशांच्या बाबतीत व्यक्तिगत अशी महत्त्वाकांक्षा नाही नव्हती. जे काय त्यांना करावं लागतं की करावं लागत असेल ते केवळ त्यांच्या पक्षाच्या प्रेमापोटी किंवा अर्थातच शंकरराव आणि पृथ्वीराज हे काँग्रेसचे नेते होते, काँग्रेसचे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे. पण विदाऊट फंडिंग काहीही नसतं. मुख्यमंत्री मग तो कुठल्याही विचारांचा असेल, कितीही प्रभावी असला तरीही त्याला त्याच्या पक्षाची आर्थिक तजवीज बघावीच लागते.
थोडक्यात काय, तर फडणवीसांना देखील थोडीफार जी काय आर्थिक तजवीज करावी लागत असेल किंवा कुठेतरी कानाडोळा करावा लागत असेल तो फक्त आणि फक्त पक्षाच्या भल्यासाठी असतो. व्यक्तिगत फडणवीस यांनी पैसे घेतले, पैसे घेतायत किंवा त्यांना श्रीमंत व्हायचं आहे हे कधीही शक्य नाही. ते त्या पद्धतीनं कधीही आपला दर्जा घसरू देणार नाहीत, ही नेमकी आणि नक्की वस्तुस्थिती आहे. तुमच्या विरोधात माझ्याकडे माहिती आली आहे, पैसे पाठवून द्या, नाहीतर ती माहिती छापून बोलून मोकळा होईल. या पद्धतीची जर मी पत्रकारिता केली असती तर आमच्या या मीडियामध्ये जे पैसे खाऊन मान खाली घालणारे किंवा पुरस्कार मिळवणारे बहुसंख्य आहेत, त्याच पद्धतीनं माझं देखील मॉरल डाऊन झालं असतं आणि मी ज्ञानाचे 2 डोस माझ्या मुलाला जो पत्रकारितेत आला आहे त्याला देखील पाजू शकलो नसतो. तेच नेमकं फडणवीसांचं, की फडणवीस हे जर व्यक्तिगत भ्रष्ट असते किंवा त्यांना जर पैसे खाण्याची, पैसे जमवण्याची हाव असती तर त्यांचं स्वतःचं मॉरल डाऊन झालं असतं आणि सारेच त्यांना म्हणाले असते दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. पण ते घडत नाही, घडलं नाही, कारण फडणवीस हे हुबेहूब त्या मोदींची नक्कल करतात, एकदम डुप्लिकेट ऑफ नरेंद्र मोदी. त्यामुळे त्यांच्या गरजा फार मर्यादित आहेत, फार पैसे त्यांना लागत नाहीत, व्यक्तिगत खर्च कुठलेही नसतात, त्यामुळे त्यांचं मॉरल जागेवर आहे. आणि काल परवा ते जे बोलले ते केवळ त्यांचं मॉरल जागेवर आहे, फार उच्च दर्जाचं आहे म्हणून ते बोलू शकले. अशी हिंमत एकाही मुख्यमंत्र्याची झाली नसती, झालेली नाही. त्यांनी सांगून टाकलं की जर एखाद्या किंवा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यानं कामात दिरंगाई केली तर मी त्याच्या पगारातून दर दिवशी 1000 रुपये कापून घेईल. मी उडालो मित्रांनो. काय मॉरल आहे या माणसाचं, काय हिंमत आहे. तुम्हाला हे माहितीच नाही की प्रशासकीय अधिकाऱ्यांशी पंगा घेणं म्हणजे प्रसंगी राजकारणातून उद्ध्वस्त होण्यासारखं. पण मला माहिती आहे की या पद्धतीचा कुठलाही प्रशासकीय अधिकारी असेल त्याला जातीचा, पैशांचा, राजकीय शक्तीचा कुठलाही पाठिंबा जरी असला तरीही तो कधीच किंवा कधीही फडणवीसांच्या पुढे जाऊ शकत नाही, त्यांच्या विरोधात जाऊ शकत नाही, कारण फडणवीस त्याला पुरून उरतात, त्यांचा मॉरल जागेवर आहे. फार मोठी हिंमत लागते भाऊ.
कारण प्रशासकीय अधिकारी एखाद्याला घडवतात आणि त्याला संपवण्याची त्यांची मोठी ताकद असते, कारण त्यांच्याशीच मुख्यमंत्र्यांचा, मंत्र्यांचा त्या त्या खात्याच्या संदर्भात सततचा संपर्क असतो आणि मंत्री मुख्यमंत्री नेमकी कोणती भूमिका घेतात, काय काम करतात, कशा पद्धतीनं वागतात हे त्यांना तंतोतंत पाठ असतं, माहीत असतं. आणि म्हणूनच पुन्हा तेच ते सांगतो आहे की जर फडणवीसांचं मॉरल, त्यांचं चारित्र्य, त्यांचा कॅरेक्टर जागेवर नसतं तर त्यांची या पद्धतीनं जाहीर भूमिका घेण्याची ताकदच झाली नसती. सलाम फडणवीसांना. ज्या ठिकाणी मागो वैद्य यांनी तरुण भारत गाजविला ते मागो वैद्य संघाचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व अलीकडे 92व्या 93व्या वर्षी ते गेले. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणारा आणखी एक तरुण, त्या तरुण भारतातलाच केतन पाठक, फडणवीसांचा अगदी सुरुवातीपासूनचा मित्र, संघाचा स्वयंसेवक, उत्तम संस्कार आणि डोक्यात कायम चांगले विचार. आता तो त्यांचा जनसंपर्क अधिकारी आहे. अर्थातच माहिती खात्यातल्या इतरही सहकाऱ्यांची नक्कीच केतन यांना मदत होत असेल, पण केतन सतत कायम भल्या पहाटेपासून तर रात्री उशिरापर्यंत, अगदी 3-3 4-4 वाजेपर्यंत फडणवीसांचं नेमकं काय सुरू आहे त्यावर अगदी फोटोंसहित पुराव्यांसहित आम्हाला माहिती देत असतात. दर तासाभरानं आम्हाला ती माहिती येते, आम्ही ती वाचतो. कारण प्रत्येकच वेळी फडणवीस नेमके कुठे आहेत, काय करतायत त्याची माहिती मी घेत नसतो, किंबहुना त्याची ती तशी गरज नसते. त्यामुळे फडणवीस नेमकं काय करतायत हे केतनच्या त्या माहितीवरून आम्हाला समजत असतं. मित्रांनो, अलीकडे जेव्हा फडणवीस विमानतळाच्या उद्घाटनासाठी अमरावतीला गेले तेव्हा त्यांच्या त्या विमानात माझा एक जवळचा मित्र होता. तो म्हणाला, hemantjoshi, त्या दिवशी आजूबाजूला बसलेल्या दोन माणसांना बघून, दोन महान मोठ्या नेत्यांना बघून मी डिस्टर्ब झालो. त्यापैकी एक होते एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शेजारी बसले होते देवेंद्र फडणवीस. एकनाथ शिंदे तर पुढल्या काही मिनिटांमध्ये चक्क झोपले. फडणवीस जागे होते, पण त्यांचाही चेहरा खूप थकलेला होता. आणि नेमकी तीच काळजी असते, कारण ते कार्यक्रम बघून किंवा माझा जो मित्र म्हणाला तेच नेमकं सत्य आहे की भला पहाटेपासून तर रात्री उशिरापर्यंत सतत विकासाचा ध्यास आणि वरून या विरोधकांचा त्रास. कमाल आहे फडणवीस यांची.
पण फडणवीसांना एक सांगायला हवं की एखादा भक्त जर आजारी पडला तर देव त्याच्या पाठीशी असतो, पण थेट देवच जर आजारी पडला तर भक्ताच्या हातात त्याला बरं करणं नसतं. फडणवीस, या राज्यातला कुठलाही तुमचा फॉलोअर तुमच्या विचारांवर विसंबून असेला, अमुक एखादा संकटात सापडला, थकला, आजारी पडला तर तुम्ही त्याला सहजच त्या संकटातून बाहेर काढाल. पण उद्या तुम्ही आजारी पडलात तर मात्र कोणाच्याही अंगात ती ताकद नसेल तुम्हाला बाहेर काढण्याची. सो कष्ट करणं गरजेचं आहे. उभं राज्य तुम्हाला बदलवून टाकायचं आहे, पण पुढेही तुम्हाला सतत खूप वर्ष काम करायचं आहे. या पद्धतीनं अतिकष्ट कदाचित त्या एकनाथ शिंदे पद्धतीनं तुम्ही देखील प्रकृती स्वास्थ्य गमावून बसाल. सध्या शिंदेंचं प्रकृती स्वास्थ्य फार चांगलं नसतं, फार कष्ट तो माणूस घेतो आणि घेत होता. मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांची तोंडाला फेस येईपर्यंत काम करण्याची पद्धत नेमकं तेच फडणवीस करतात. म्हणजे लोकांना भेटताना बोलताना असं वाटायचं की आता एकनाथ शिंदे बेशुद्ध पडतात की काय, आणि आता तेच फडणवीसांचं की काम करता करता हा माणूस आता जागच्या जागी कोलमडून बसतो की काय. सो ज्यांचे लाखो करोडो फॉलोअर्स आहेत त्यांनी आपल्या प्रकृती स्वास्थ्याची नक्कीच नेमकी काळजी घेणं गरजेचं असतं. अनेक विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये ते घडतं की काही विषयांमध्ये ते खूप एक्सपर्ट असतात, पण त्यांचे काही विषय खूप कच्चे असतात की प्रसंगी त्या विषयांमध्ये ते नापास देखील होतात. फडणवीसांचं तसं नाही. एक मुख्यमंत्री म्हणून आपल्या या राज्यातले जे वेगवेगळे विभाग आहेत, खाती आहेत, त्या साऱ्यांचा त्यांना सखोल अभ्यास आहे. अमुक एखाद्या विषयामध्ये, अमुक एखाद्या खात्याच्या बाबतीमध्ये फडणवीस कच्चे आहेत हे 100% कधीही घडणार नाही. प्रत्येक विषयाचा त्यांना गाढा आणि सखोल अभ्यास, त्यामुळे त्यांना कोणीही फसवण्याची हिंमत करत नाही किंवा ते शक्य नसतं.
आणि त्यातूनच फडणवीसांच्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना मला हे सुचवायचं आहे की जी सत्ता असते ना, तिची नशा वेगळी असते, पण त्या सत्तेच्या ओठांची फार तर मंत्र्यांना तुम्ही पप्पी घ्या, पण त्या सत्तेवर बलात्कार करू नका. हा फडणवीस तुमच्या पाठीशी लागल्याशिवाय राहणार नाही. खतरनाक माणूस आहे. तुम्हाला वाटतं की अमुक एखाद्या मांजरीसारखं डोळे मिटून दूध पित असताना आपलं कोणाकडे लक्ष नाही, पण तुमचा तो भ्रम आहे, गैरसमज आहे. फडणवीसांची काठी अशी बसेल की आवाजही होणार नाहीत, बळही उमटणार नाहीत, पण काम झालेलं असेल. त्यामुळे काहीही झालं तरी जर तुम्हाला तुमचं मंत्रिपद टिकवायचं असेल, नाव कमवायचं असेल, सत्तेत पुढे जायचं असेल, तर वारंवार जे मी तुम्हाला सांगतो तेच तुम्ही करायची गरज आहे. कृपया फडणवीसांना आवडणार नाही त्या पद्धतीनं स्वतःच्या मर्यादा ओलांडून तुम्ही त्या भ्रष्टाचाराच्या गटरगंगेत पोहण्याचा, अंघोळ करण्याचा दूर दूरपर्यंत प्रयत्न करू नका. तशा इच्छा मनात ठेवू नका. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.